आपण विद्या प्रतिष्ठानचं एक शैक्षणिक संकुल खूप दिवसाचं माझं स्वप्न होतं, आता ती जागा आमच्या इंद्रजित जगदाळे आणि वीरधवल जगदाळे यांच्या दिलदारपणामुळं, सहकार्यामुळं आम्हाला तिथं मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं तिथं इंग्रजी माध्यमाचं आणि वेगवेगळे शैक्षणिक कोर्स त्या बाबतीमध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्याचंही एक शिक्षणाचं दालन हे आपल्याला उघडायचं आहे, ते आपण उघडणार आहे. आपली वंदे भारत ट्रेन ही मला वाटतं दौंडला थांबत नव्हती, ती पण आता कुर्डवाडीला, दौंडला त्याचे डबे पण आपण वाढवलेले आहेत. ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणी जादूच्या कांड्याप्रमाणे नाही, पण जसं तुम्ही लक्षात आणून द्याल तसं तसं आप्पा आहेत, बाकीचे सगळे आमचे सहकारी आहेत, त्या त्या पद्धतीनं आपण पुढं ते करत राहू. ह्याही बद्दलची हा लोकल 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 पण करायची, त्याच्यामध्ये लोकल लोकल लोकलमध्ये पण नीट बसून जा म्हणजे झालं, ते पण करायची, तोही प्रयत्न चाललेला आहे. वैष्णवी साहेबांशी त्याबद्दलची चर्चा चाललेली आहे आणि त्याच्यातून ज्या ज्या सुविधा माझ्या नागरिकांना वाहतुकीची कोंडी दूर करण्याच्या करता सोडवता येतील त्या त्याबद्दल, कारण महायुतीच्या सरकारला भरभक्कम पाठिंबा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं 238 आमदार कधी निवडून आलेले नव्हते. 1 मे 1960ला निर्मिती झाल्यापासून ते यावेळेस लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे. आणि नेमकं आम्ही लाडक्या बहिणींना आपलंसं केलं आणि शेतकऱ्यांना 3, 5, 7.5ला आपलंसं केलं. 20,000 कोटी आम्ही शेतकऱ्यांच्या करता खर्च करतोय आणि 45,000 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींच्या करता खर्च करतोय, म्हणून उपकार करत नाही, मदत करतोय. त्यांचं राहणीमान बदलावं, त्यांचं आर्थिक मदत त्यांना व्हावी, आर्थिक पाठबळ त्याच्यातनं मिळावं. तरी देखील मला निवेदन आली, श्री जय म्हाळसाकांत पाणी पुरवठा आणि श्री जय मल्हार पाणी पुरवठा देलवडीची आणि दोन्ही देलवडीच्याच आहेत की दादा आमच्या 15 हॉर्सपॉवरच्या 2 मोटारी आहेत आणि तुम्ही 7.5लाच थांबलाय, जरा वाढवा, जरा वाढवा. अरे जरा वाढवायला पैसा लागतोय, पैसा लागतोय. या 3, 5, 7.5लाच 45 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होतो. किती? 45 लाख. आणि हे पैसे आम्हाला शासनाच्या तिजोरीतनं महावितरणला भरावे लागतात, मग ते फुकट वीज देतात तुम्हाला. आता एक जण म्हणतोय की दादा माझी 21 हॉर्सपॉवरची मोटार आहे, आम्ही छोटे छोटे शेतकरी आहे, आमचा काही विचार केलाय का नाही? ह्या पद्धतीनं मागण्या तर सतत होतच राहणार. जेवढं आपल्या अर्थव्यवस्थेला झेपेल तेवढं आम्ही देत राहणार. त्याच्याबद्दल आता आम्ही टप्प्याटप्प्याने सोलर पॅनलवर सोलर वीजच देतोय. आता नवीन पंप मी माझ्याही शेतावर 15 हॉर्सपॉवरचे मोटारी सोलरवर मी चालवतोय. त्याच्या संदर्भामध्ये नवीन कनेक्शनला पण आम्ही आता सोलरवरच कनेक्शन देतोय. दिवस उजाडला, सूर्यप्रकाश उजाडला की जावा रानात, दारं धरा, संध्याकाळ झाली, दिवस मावळला, मोटर आपोआप बंद होणार. तुम्ही नाही केली तरी बंद होणार, कारण दिवस मावळला, सूर्यप्रकाश नाही. त्याच्यामुळं मस्तपैकी ते बंद करा आणि आपल्या आपल्या घरी येऊन बायका पोरांच्यात राहा. कुठं तिकडं तसलं काही करू नका. मुलाबाळांचं कसं चाललंय, शिक्षणाचं काय चाललंय, सुखदुःखाबद्दल बोला. रात्री त्या बिबट्याची भीती नाही, विंचुकाट्याची भीती नाही, सापाची भीती नाही, ह्या पद्धतीनं. आणि आम्ही हे मोठ्या प्रमाणावर करून टप्प्याटप्प्यानी आमच्या शेतकऱ्यांना देखील दिवसा कशी वीज मिळेल अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे. आता नवीन धोरण आणताना पण हे जे काही साखर कारखाने आहेत त्याचे वेअर हाऊस असतात, म्हणजे साखर ठेवायची गोडाऊन असतात, त्या गोडाऊनवर पण आम्ही एक योजना आणतोय की तुम्ही तिथं सोलर पॅनल बसवावेत आणि त्याच्यातनं वीज निर्मिती करावी. जसं तुमच्या बग्यासपासून आज आपण वीज निर्मिती करतोय तशा पद्धतीनं ते देखील आपलं काम चाललेलं आहे. अशा अनेक बाबी तुम्ही केलेल्या ऊसातनं आम्ही इथेनॉल तयार करतोय, तेही काम आपलं चाललेलं आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या मदतीनं मित्रांनो आपल्या चाललेल्या आहेत. ह्या गोष्टीची जाणीव पण आपण ठेवा. मगाशी आप्पांनी बोलताना नेमकं मर्मावर बोट ठेवलं. एक म्हणजे कांद्याचा भाव आणि दुसरं म्हणजे आपल्या दुधाच्या संदर्भातला प्रश्न. काही खाजगी डेअरीवाले पण आहेत. मध्ये मी हे अनेक वर्ष सगळे आम्ही प्रयत्न करत होतो. कात्रज डेअरीतली बरीचशी जागा ही शासनाची होती, ती आपल्याला मिळणं क्रमप्राप्त होतं. आता ते इतकं अवघड काम होतं की आजच्या बाजारभावाप्रमाणे त्या जागेची किंमत होती 400 कोटी. किती? 400 कोटी. आणि आपण केवढ्याला दिली? किती किती पैसे भरावे लागले आता ती तुम्हाला? त्या संदर्भामध्ये ते काम खूप वर्ष चाललेलं होतं, परंतु ते आपण मार्गी लावलेलं आहे. अशा पद्धतीनं आपला दूध संघ पण टिकला पाहिजे. ह्या शेवटी शेतकऱ्याच्या मालकीच्या संस्था आहेत. आम्ही आज असू उद्या नसू, आमची पण काही मक्तेदारी नाही आहे, पण जोपर्यंत आम्ही धडधाकट आहोत तोपर्यंत राज्याचं भलं करत असताना तुमचा माझा pune जिल्हा विकासाच्या बाबतीमध्ये कुठं मागं राहू नये म्हणून माझं, दत्तामामाचं, आमच्या चंद्रकांत दादांचं, माधुरीताईंचं सगळ्यांचा प्रयत्न राहणार. आपली दोन्ही शहरं मागं राहू नयेत. नागरीकरण किती मोठ्या प्रमाणावर चाललंय बघा, त्यामध्ये पुढं मतदारांची संख्या वाढते तशी मतदारसंघ पण बदलले जाणार आहेत. पुढच्या 2029ला आमच्याबरोबर 96 महिला अधिकच्या तिथं निवडून जाणार आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेत. केंद्रात देखील 1/3 महिला, 543च्या 1/3 तिथं खासदार म्हणून 543 सोडून निवडून जाणार आहे. तो कायदा पास झालाय, 2029 ते जसं आलंय. जात निहाय जनगणना आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यातनं नक्की कुठला समाज किती आहे आणि त्यांना इतरांच्या बरोबरीने आणण्याच्या करता किती मदत केली पाहिजे हेही आता आपल्या सगळ्यांच्या समोर चित्र येणार आहे. तिथंही कुठलाही घटक मागं राहू नये अशा प्रकारची आमची भावना आहे. आज इथं येत असताना तिथं वरवंडला काय, यवतला काय घडलं तुम्हाला माहिती आहे. एक डोक्यानी थोडासा चक्कर असणारा माणूस, बेवकूफ असणारा माणूस, त्यानं काहीतरी चुकीचं केलं, त्याच्यातून त्याला अटक केली. शेवटी सगळ्यांची जी श्रद्धास्थान आहे त्याचा आदर आपण केलाच पाहिजे. ती आपल्या बापदाद्याची शिकवण आहे, ती आपली परंपरा आहे, ती महाराष्ट्राची संस्कृती आहे, भारताची संस्कृती आहे. आणि त्याच्यामुळं बाबांनो ते झाल्यानंतर दोन आमदारांनी पण तिथं येऊन भाषणं केली. खरं आम्ही लोकप्रतिनिधींनी 5-5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. आम्ही पण कुठल्याही परिस्थितीत बोलत असताना त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारापासून बाजूला जाता कामा नये. अण्णाभाऊ साठेंच्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाई माता यांच्या विचारापासून मौलाना आझाद आम्ही दूर जाता कामा नये. राजर्षी शाहू महाराज, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं जरी कुणी कुणाला भडकवण्याचा प्रयत्न करत असला तरी तुम्ही भडकून जाऊ नका. मी आत्ता यवतला येताना तेच सांगत होतो, अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. आज कुणीतरी स्टेटस ठेवलं, कुठे मध्य प्रदेशमध्ये काही घडलं का नाही अजून माहिती नाही, मी माहिती काढायला सांगितली आणि ते ठेवल्यानंतर काहींच्या भावना दुखवल्या. लगेच काहींनी तिथं गर्दी करून काही तर थोडीफार तोडफोड केली, नुकसान झालं, त्याचे पंचनामे करायला सांगितले. अरे कशाला कायदा हातात घेता, कशाला संविधान? आज पण काहींनी आंदोलन केली, संविधानामध्ये काही बदल होणार. मी जीव तोडून सांगतोय, मी आज देखील माझ्या दौंडकरांना सांगतो, तुमच्यामार्फत महाराष्ट्राला सांगतो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायचा लाल घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतरत्न यांचं संविधान काही कुणी बदलू शकत नाही. अरे बरोबर आहे, तेच सांगतो. त्यामध्ये काहींनी मोर्चे काय काढले, कुणीतरी पुस्तक लिहिलंय, काही विकृत लोकांनी पुस्तक लिहिलंय, त्या एखाद्या विकृतांनी पुस्तक लिहिलंय, त्याचं समर्थन आम्ही केलंय का? त्याच्यावर जी कारवाई करायची ती करू ना, त्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका.
ज्या ज्या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अडचणीच्या येत आहेत त्या त्या तुम्ही आमच्या लक्षात आणून द्या. आम्ही शेवटी तुमचे सेवक आहोत, तुमचे प्रतिनिधी आहोत, आम्ही विश्वस्त आहोत. जसे बँकेचे 5 वर्षाच्या करता हे विश्वस्त आहे, तसं आम्ही 5 वर्षाकरता तुमचे विश्वस्त आहोत. तुम्ही मालक आहात, जनाधार तुमच्या हातात आहे, तो अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला दिला आहे. प्लास्टिक फुलांवर देखील मध्ये तुम्ही अनेकांनी मागणी केलेली होती की बंदी आणा, शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या, त्याच्यावर पण आता बंदी आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये वापरावर पण आता फुलांवर बंदी आणली. आता आमचे दिलीप वालेकर म्हणतायत वापरावर बंदी आणा. आम्ही ते प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नका सांगू सांगू दमलोय, तरी देखील त्या प्लास्टिकच्या पिशव्या आता आम्हाला त्याच्याबद्दलचा कायदाच करावा लागणार आहे. आम्ही महाबळेश्वरला, पाचगणीला, माथेरानला अशा महत्त्वाच्या ठिकाणी त्याला बंदी केलेलीच आहे. आज जे काही प्रदूषण होतंय, जे काही माझ्या नदीला पाणी आल्यानंतर तिथंच वेगवेगळी झाडं असतात, त्याला जे काही चिकटते ते सगळं प्लास्टिक आहे. जे काही चोकअप करतायत पाईप ते प्लास्टिक आहे. आणि आज माणसाच्या शरीरामध्ये देखील प्लास्टिक, ते प्लास्टिकच्या पाण्यात बाटलीतनं पाणी प्यालं तरी ते आरोग्याला अपायकारक आहे असं सांगितलं जातं. त्याच्यामध्ये उजनीचे माशाला देखील प्लास्टिकचा त्रास होतोय असं बोललं जातंय. त्या संदर्भामध्ये बऱ्याच काही संशोधन चाललेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला पर्यावरणाचा समतोल साधावाच लागणार आहे आणि ह्या सगळ्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या रास्त आम्हाला मान्यच करावं लागणार आहे. परवाच्या कॅबिनेटमध्ये दत्तामामा तुला आठवत असेल की आपण कांद्याचा विषय काढलेला होता, त्यामध्ये नाफेडनी कांदा केंद्र जास्तीची सुरू करावी. आज परदेशामध्ये कांदा पाठवत असताना पण केंद्राची मदत लागते. आता अधिवेशन चालू आहे, आम्ही ठरवलेले मुख्यमंत्री आणि बाकीच्यांनी दिल्लीमध्ये जायचं आणि संबंधित मंत्र्यांना भेटून याबद्दलची अडचण सांगून कांदा उत्पादक शेतकऱ्याला एक दिलासा देण्याचं काम करायचं आहे. पण माझी पण विनंती आहे, डिमांड आणि सप्लाय ह्याचा ताळमेळ कुठंतरी बसला गेला पाहिजे. हा, काय झालं? हा हा अरे माधुरी हत्तीचं बोलतोय ना, माधुरी दीक्षितचं नाही ना.
त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. आपण संविधान आणि कायद्याने देश चालवतो. तुला आठवत असेल, मागं आपल्या पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला बैलगाड्याच्या शर्यती किती आवडायच्या. मधल्या काळात त्या बंद झाल्या. पुन्हा आपण सारखं सारखं तिथं नीटपणे सुप्रीम कोर्टामध्ये चांगल्यात चांगले वकील लिहून तिथं मांडलं आणि ते पुन्हा सुरू करून आणलं. हे तुम्हाला माहिती आहे. अनेक जणांनी तर लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगायचे, आम्हाला निवडून द्या, आपण गाडा सुरू करणार, बैलगाडा. असंही झालं, पण झालं सुरू. तुमच्या आपल्या शेतकऱ्यांच्या जरा आवडीचा तो विषय आहे, त्याबद्दल तुम्हाला यश मिळालं, आपल्याला सगळ्यांना यश मिळालं. आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा वेगळा आहे. तुम्हाला माहिती आहे, मागच्या काळात मनेका गांधी ह्याबद्दल खूप जागृत असायच्या. त्यांना कुणी सांगितलं, अहो गावामध्ये भटकी कुत्री जरी पकडायचं म्हटलं तरी देखील तिला बंदी होती. आता त्याच्यामध्ये आपण ते पकडून त्यांना जंगलात जाऊन सोडतोय, बिबट्यांच्या मदतीला, बिबट्यांची दोस्ती व्हायला तिथं पाठवतोय आपण त्यांना. तशा पद्धतीनं सुरू केलंय. शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्या प्रकारे त्या हत्तीणीचं झालं आणि म्हणून ती गेली. बाबा लय शेजला हत्तीणीचं लागलंय बाबा, तुला एकदा कुठं तरी हत्तीणीवर बसवतोच तुला. परंतु तू चांगल्या भावनेने बोलला असेल, तो तू प्राणीप्रेमी असशील म्हणून ती भूमिका मांडली, त्याबद्दल तुझं दुमत नाही, तुझं अभिनंदन. पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो. अनेक ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळे राजे रजवाड्याच्या ठिकाणी हत्ती असायचे, त्यांना आता बंदी केलेली आहे आणि त्यामुळं ही अडचण आली. त्याकरता जसं बैलगाडा शर्यत जशी आपण सुरू केली तसं काही मार्ग काढता येतोय का, ॲडव्होकेट जनरलला वगैरे यांना बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू. पण हत्तीनं पण पिसाळू नये आणि लोकांना मारू नये, ते आपल्या हा अरे होय बाबा, म्हणजे ती पिसाळणारच नाही का? उद्याच्याला आम्ही त्या सिंधुदुर्गमध्ये गेलो की तिथले लोक म्हणतात आजऱ्याचे, आपल्या कोल्हापूरचा आजरा आहे ना, तिथं सगळे कर्नाटकातनं हत्ती तिथं येतात आणि तितकी नासधूस करतात आणि निघून जातात. तुम्ही बघता अलीकडे सोशल मीडियामध्ये. त्याच्यामुळे माणसांना पण सुरक्षित वाटावं आणि प्राण्यांना पण त्यांचा त्यांचा जगणं त्यांच्या त्यांच्या जंगलात राहावं, ह्या पद्धतीचं काम आपण करू. आपण पण त्याच्यामध्ये लक्ष घालू. दुधाच्या बाबतीमध्ये देखील मधी आम्ही काही बाबतीमध्ये भाव पडल्यानंतर अधिकचं 5 रुपयानंतर अधिकचे 7 रुपये लिटर मागं देण्याचं ठरवलेलं होतं. पशुसंवर्धन दुग्ध विकास पंकजाताई का कोणाकडे आहे? नक्की पंकजाताईंच्याकडे कुठल्या सहकाऱ्यांच्याकडे आहे? पशुसंवर्धन तर त्यांच्याकडे आहे, पण पशुसंवर्धन, दुग्ध विकास अशी वेगवेगळी खाती केली, तेही मी बघतो. आणि त्याच्या संदर्भामध्ये भाव खाली आले बरोबर आहे, त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्याला काय मदत करता येईल ह्याबद्दल मी, मामा, आम्ही सगळेच, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, आम्ही सगळेच जण त्याच्यामध्ये लक्ष घालू ह्याबद्दलची ग्वाही मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो. तुम्ही देखील दूध उत्पादक असाल, दूध उत्पन्न करत असाल तर कोरं दूध घाला बाबा. अलीकडे भेसळ परवा तुम्हाला बघायला मिळाली असेल, अधिवेशन चालू असताना काही लोकप्रतिनिधींनी कशी भेसळ केली जाते आणि कसं ते दूध मार्केटला विकलं जातं हे सांगितलं. तसं करू नका, कुणाचे तरी कच्चे बच्चे तिथं दूध पितात. तुमचे पण पाहुणे रावळे मित्रपरिवार कोणतरी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये राहतं. त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये हां ही द्या, ती द्या, ती द्या, त्याच्यामध्ये काय काय द्या, काय करायचं ते करतो. आता आप्पा आले, ते विनाट आलेले आहेत, काय करायचं ते मी नंतर करतो. त्या संदर्भामध्ये तुम्ही सगळ्यांनी एका जीवानी राहावा. तुम्ही दिवसा जे काम कराल तेच रात्री करा, म्हणजे पक्षाचं नाहीतर काय काय दिवसा आम्ही भेटलो, दादा लय पॅक पॅक दादा, गाव पॅक, आणि पेटी उघडल्यावर काय रे नसतं तिथं, त्याला कोण मानतच नाही, ती म्हणतो पॅक दादा. असं काही करू नका. पहिल्यांदा माणसात शिरा, त्या गावचा, त्या वाडीचा, त्या वस्तीचा, तांड्याचा, पांड्याचा विश्वास संपादन करा, तर तुम्हाला तालुका मानेल, तर तुम्हाला पहिलं गाव मानेल, तर तुला नंतर तालुका मानेल, नंतर माझा जिल्हा मानेल, आणि नंतर तुम्हाला राज्यामध्ये संधी मिळू शकते. हे मात्र बाबांनो आपण विसरता कामा नये. ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया. आप्पा, तुम्ही ज्या ज्या काही गोष्टी इथं व्यक्त केलेल्या होत्या त्या त्यामध्ये आमचं नेहमीच लक्ष असतं. तिथं तुम्ही एक सहकारी म्हणून जरी दुसऱ्या पक्षामध्ये होता तरी तुम्ही माझ्याकडे कामं आल्यानंतर जेवढं शक्य असेल तेवढं मी कामं करायचो. हा माझा स्वभाव आहे, कारण मी शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपमुख्यमंत्री नाही, मी राज्याच्या जनतेचा उपमुख्यमंत्री आहे. आज इथं बसलेले दत्तमामा भरणे हे राज्यातल्या शेतकऱ्यांचे कृषी मंत्री आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न हे रोज नवीन नवीन अभ्यास करायला मिळतो, ते निश्चितपणे ते वेळ देतील ह्याबद्दल मला खात्री आहे. आणि ती बाबा सकाळी लय चालतो, किती किलोमीटर चालतो ना? हा 5 नाही रे, तू लय मागे आहे, 7 किलोमीटर चालतो. तू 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 किती चालतो रे?
त्याच्या मग अभिनंदन तुझं. त्याच्यामध्ये एवढं चालतात तेवढं आता वेगवेगळ्या बांधावर गरा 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 गरा, कुठं काय कुठं काय, कुठं चांगलं आहे, कुठं कमी आहे, कुठं दुरुस्त केलं पाहिजे. आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पुढच्या काळात देखील मी तुम्हाला सांगतो, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊनच विकासाच्या वाटेवर चालत राहण्याचं काम कालही आम्ही करत होतो, आजही करतोय, उद्याही करत राहणार. राज्यात कुणावर अन्याय होणार नाही. मग त्याच्यामध्ये आमचा मागासवर्गीय समाज असेल, आदिवासी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, भटका समाज असेल, अशा कुठल्याही घटकावर त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई असं कुणावरच त्या ठिकाणी अन्याय होणार नाही. धर्माच्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही काम करत राहणार आहोत. महिलांना देखील समाजामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता कशी मिळेल यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपलं महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झालेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व माझ्या सहकाऱ्यांचं, मी पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, मी त्यांना सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे असं जाहीर करतो. आणि जुना नवा वाद न आणता, कुठल्याही बद्दल एकमेकाच्या बद्दल शंका कुशंका न करता, हलक्या कान्याचं न राहता आपण सगळेजण मिळून इथून पुढं कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल घटकांसह सर्वसामान्यांना कसा आपल्याला न्याय देता येईल ह्याचबद्दलचा प्रयत्न आपण सगळेजण करत राहू, अशा प्रकारचे शब्द मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो. आणि आपण अधिक चांगल्या प्रकारे सगळे मिळून आपल्या दौंड तालुक्याचा कायापालट आणि pune जिल्ह्याचा विकास करण्याचा.